हां, नमस्कार, बोला.
हा, नमस्कार सर.
हां.
पुण्यनगरीमध्ये आलेली अधिसूचना आहे, त्याबाबत आम्ही कुठल्या ऑफिसला काय कसं नोंदवायचं किंवा गावात तर काही चर्चा नाही त्याविषयी, कुणी जागृती करत नाही, मग हे काय चाललंय काय कळेना मला सर. आणि मला जमीन थोडी राहिल्यामुळे मी हादरलोय.
बरं, सर्वात प प्रथम तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलच्या ह्या संपर्क सेवेमध्ये व्हॉट्सअप नंबर नऊ तीन शून्य सात सहा एक सहा सहा तीन शून्यवरती स्वागत आहे. आता तुमच्या संदर्भावरून एवढं तर लक्षात येतं आहे की तुम्ही आज सकाळी जो मी व्हिडिओ प्रसारित केला पुण्यनगरीमधली एकवीस सहाची, म्हणजे जवळजवळ दहा दिवस बारा दिवस, आज बारावा दिवस आहे समजा त्या ह्याच्याप्रमाणे एकवीसला एक मोजलं तर आज दोन तारखेला बारावा दिवस आहे.
Thank you. हां. हो. हम्म. होय.
त्या अनुषंगाने तुमचा फोन आहे, बरोबर आहे का?
हां.
हां, तर सर्व शेतकरी मित्रांना विनंती आहे की सदरील शेतकरी हे मसले चौधरी, तालुका mohol, जिल्हा solapur येथील व्यक्ती आहेत आणि हा कॉल रेकॉर्डिंग हा त्यांच्या अनुमतीने आपण एक प्रातिनिधिक स्वरूपात की समोरून एक संभ्रमावस्थेतला शेतकरी बोलत आहे आणि इकडून मी माझ्या सद्विवेक बुद्धीने मला ज्ञात सोर्सेसच्या, म्हणजे मला जेवढी काही माहिती आहे ह्या माहितीद्वारे मी तुम्हा सगळ्यांना एक मार्गदर्शक एक काहीतरी सूची प्रसारित करण्याचा प्रयत्न करत आहे.
हां. हम्म.
तर आजचा विषय आहे आपला जी मार्च महिन्यामध्ये सात आठ तारखेला जी अधिसूचना सरकारच्या वेबसाईट किंवा काय म्हणतो त्या संकेतस्थळावरती जी अपलोड झालेली आहे संबंधित पीठासीन अधिकाऱ्याच्या स्वाक्षरीने, राज्यपालांच्या संमतीने, तर तिचं लोकसभेच्या निवडणुकीच्या धांदलीनंतर किंवा आचारसंहिता काळानंतर आज वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये, तालुक्यांमध्ये ही अधिसूचना काही कलमं असतात समजा कायद्याचे, तर त्या हिशोबाने कारवाई असते की ज्याच्यामध्ये पहिली कारवाई असते की स्थानिक वृत्तपत्रांमध्ये तिथल्या स्थानिक भाषेमध्ये किंवा कुठल्या तरी राष्ट्रीय भाषेमध्ये, असं जे काही त्यांचं कोष्टक असेल, पण त्या हा त्या भागात जी भागात तिथं स्थानिक पातळीवरती प्रसारित होणारा प्रसिद्ध वृत्तपत्रामध्ये ही अधिसूचना येणं गरजेचं आहे.
हां. होय. हां. हां. नाही सर, दोन्ही भाषेत आलेली आहे.
तर ह्या ह्या अधिसूचनेचा अर्थ काय की ज्यावेळेस संकेतस्थळावरती ती अपलोड झालेली असते, तिथं प्रकाशित करण्यात आलेली असते, तर खाली म्हणजे कुठं की जिल्हा पातळीवरती जे ॲडिशनल चार्ज दिलेला असतो ह्याचा जमीन अधिग्रहणाचा सक्षम अधिकाऱ्यांना, तर त्यांच्या अखत्यारीत ही जमीन अधिग्रहणाची कारवाई होत असते.
हां, आली दोन भाषेत. हां.
तर त्या हां तर त्या अनुषंगाने ह्या सिक्वेन्समधली ही वृत्तपत्राद्वारे प्रकाशित करण्याची पहिली कारवाई म्हणजे की ह्या कारवाई तर तुम्हाला जग जाहीर होतं की हा गट ह्या ह्या कारणासाठी जन काय म्हणतात त्याला जन योजनेसाठी म्हणजे देशबांधणीसाठी राष्ट्र उभारणीसाठी राखीव ठेवण्यात आलेला आहे.
दीपाली भाईक पण आहे.
बरोबर आहे का?
हा.
ह्याच्या अगोदर समजा की जमिनीवरती जी पी सी मार्किंग होतं सोडून द्या, के एम झेड फाईलमध्ये लाल ही रेग होती, हिरवी रेग होती किंवा अजून वेगवेगळे रंगबिरंगी रेगा होत्या सोडून द्या, चरवीत चरवण हजारो होतं सोडून द्या, हे असं म्हणत होतं ते तसं म्हणत होतं, लांडगा आला रे आला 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 आलं गेलं गेलं गेलं, आलं लक्षात. आपणचा बाजार आणि काय म्हणतात त्याला की नुसते बातम्यांची धुळदाण होती. पण आज जी अधिसूचना एकवीस सहा दोन हजार चोवीसला तिथल्या स्थानिक समजा पुण्यनगरी वृत्तपत्र असेल आणि आणखीन कुठल्या ह्याच्यात आली म्हणता,
नाही, पुण्यनगरीमध्ये झाली फक्त.
हां, तर त्या अनुषंगाने आता तुमचे जे गट आहेत, आता हे दोघंचं जे संभाषण आहे हे सर्वांना प्रातिनिधिक आहे आणि त्यामुळं प्रत्येकाला वेगळा फोन, वेगळं मार्गदर्शन नको म्हणून सदरील हा कॉल रेकॉर्ड होत आहे. तर आता ह्याच्यानंतर काय अर्थ होतो, तर ह्याच्यामध्ये आता हे जग जाहीर झालंय की संबंधित जे काही प्रकाशित झालेली माहिती आहे तर ही राहणीसाठी, देशबांधणीसाठी, Shaktipeeth किंवा जे काही संदर्भित, आता हे बरेच आपले चॅनल्स आहेत, तर आता समजा आपण Shaktipeeth nagpur goa Patradevi ते पवनार असं फेमस किंवा ॲक्च्युली डिग्रस ते बांदा ह्या मार्गिकेसाठी तेरा जिल्ह्यांमधील काही तालुक्यांमधील जिथला कुठला संदर्भ आहे, रेफरन्स आहे, त्यांना उद्देशून आहे.
हा. हा. हा.
तर आता ह्याच्यात प्रोव्हिजन काय होतं, तर पहिलं आता ही ज्या जग जाहीर झाली तर ह्याच्यानंतर काय आहे की बाबा की तुमच्या काही अडीअडचणी आहेत, मग त्या काय असू शकतात की सगळ्यात पहिलं तर तुमचा विरोध असेल, समजा आपण ऋण म्हणजे नकारात्मकतेकडून सुरुवात करू, तर विरोध असेल तर विरोधाची निविदा किंवा संमिश्र तुमची संमती असेल.
हा. हा.
संमिश्र म्हणजे कसं की टर्म्स अँड कंडिशन अप्लाइड, की बाबा तुमच्या अटीतटीनंतर तुम्ही द्यायला तयार असाल तर ह्या दोन ह्याच्यावरती तुम्ही तसे तुमचे निवेदन द्यायचे की तुमचा पूर्ण विरोध असेल तर तो विरोध कळवायचा आहे. आणि मी नेहमी आता अधिसूचनेने ज्यावेळेस गट तिथं जोडले गेलेले आहेत तर आता त्याची संविधानिक थोडी बाजू तुम्ही चाचपडून बघा, जे काही कायदे पंडित आहे त्यांच्याशी चर्चा करून, आणि मग आता उरलेले मार्ग काय ते ते तुम्हाला सांगतील, कारण मी काय कायदे पंडित नाही, त्याच्यामुळं मी त्या विषयावरती बोलणं चुकीचं ठरेल. तर एक पहिला मुद्दा की तुमचा विरोध असेल नकारात्मक नाही का ह्याच्याबद्दल भावना असेल तर तसा विरोध तुम्ही का आणि कसा आहे तो तिथं निवेदनामध्ये कळवू शकता.
हा.
आणि संमती असेल तर संमती कळवा, अटीतटीची असेल तर अटीतटीची कळवा की बाबा तुमच्या काय मागण्या आहेत. जरी झाला तरी समजा मावेजाची पहिली अट, किंवा काही शेतकरी म्हणतील की आमचं उर्वरित क्षेत्र आहे, आम्हाला मावेजाचं काही नाही समजा, तो तर शेवटचा मुद्दा असेल, पण रोडची उंची किती असेल, रुंदी किती असेल, परत पाईपलाईनसाठी काय प्रोव्हिजन आहे, इकडचं तिकडचं दोन हे होणार ना, पूर्व पश्चिम किंवा दक्षिण उत्तर दोन भागात विभागली जाणार.
हा.
तर त्यानुसार आपल्या वहिवाटीसाठी काय अडीअडचणी येणार आहेत आणि त्या कुठल्या कुठल्या लेवलला, मग त्याच्यामध्ये कसं पाईपलाईन असेल, तुमचं रस्त्याचं असेल, हे प्रमुख मुद्दे आहेत.
बरोबर आहे.
आणि जमिनीचे उतार वगैरे ह्या हिशोबाने सगळं ते स्थानिक लेवलला तुम्ही गाव पातळीवरती सगळ्यांनी पहिल्यांदा ग्रामसभा घ्यावी. ग्रामसभेमध्ये आता एवढा वेळ राहिला का नाही माहीत नाही, पण जे काही बाधित गटधारक आहेत त्यांनी बसावं, चर्चा करावी. वाटलंच तर आपण नवीन जे काही प्रक्षेपण आलेले आहेत, गुगल काय म्हणतात त्याला, मीटद्वारे वगैरे आपण हे करू शकतो.
हं.
पण मला नाही वाटत की एवढं सगळं सांगितल्यानंतर काही शंका कुशंका राहतील. तुमच्या चर्चेचा फक्त तुम्ही फोटो व्हिडिओ परत मला पाठवायचा आहे की तोही सगळ्यांसाठी की बाबा अशा अशा प्रकारे चर्चा झालेली आहे या या मुद्द्यांवरती, बरोबर आहे का?
बरोबर आहे, बरोबर आहे.
तर दोनच गोष्टी की एक नकारात्मकता असेल तर ती कारणासकट संदर्भासह स्पष्टीकरण जसं म्हणतो ना आपण मराठीमध्ये, नकार असेल तर तो संदर्भासह आणि होकार असेल तर तो संदर्भासह.
हा.
मग त्यात मग तुमचा शेवटचा मुद्दा किंवा पहिला मुद्दा तुमचा तुम्ही अग्रक्रम ठरवायचा आहे.
बरोबर आहे.
म्हणजे लक्षात आलं का? संमती असेल, आता समजा तुमची जमीन शिल्लक राहणार आहे बरीच, तर तुमची संमती कशी की बाबा इतर क्षेत्राला बाधा कशी ठरणार नाही, पाण्याची पाईपलाईनची काय प्रोव्हिजन असणार किंवा नाही का, जसं आता रस्त्याचं म्हटलं मी असं.
बर. हा.
आणि मग मावेच्या बाबतीत असेल तर तुम्हाला जे काही ऐकिवात माहिती आहे त्याच्याबद्दलची काय शंका कुशंका असतील तर ते तुम्ही त्याच्यात लिहायचं की बाबा आमची संमती आहे पण ह्या गोष्टीचं निराकरण, निरसन, प्रकल्प सादरीकरण हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा. की आज समजा एखाद्या वृत्तपत्रांनी सांगितलंय, बरोबर आहे का?
हा, एकाच वृत्तपत्राचं, बाकी कुठल्या नाही आता.
हा, मग आपल्याला काय केंद्र आणि राज्य सरकार नाही, पण त्यांच्या प्रतिनिधी म्हणजे काय म्हणतो आपण त्याला, मी ह्यांना काय म्हणतो की प्रशासन आणि प्राधिकरण.
हा.
मग आता M S R D C तर्फे कोण आहे का तुमच्या, ते काय म्हणतात त्याला, पंचायत लेवलला जे आहेत प्रांत असतील, तहसीलदार असतील, हे प्रशासन झालं, जिल्हाधिकारी. मग ज्यांची कोणाची ही नैतिक जिम्मेदारी आहे त्यांच्यातर्फे तुम्हाला त्या प्रकल्पाबाबत सादरीकरण, सादरीकरण म्हणजे काय, प्रेझेंटेशन.
हा.
लक्षात आलं का?
बर.
हे गरजेचं आहे.
ते येऊन करणार का?
हा, नाही नाही करणं गरजेचं आहे ना. तुमच्या शंका सोडवल्या तरच प्रकल्प मार्गी लागतील ना, असं काय करताय? हॅलो,
हा हा.
आडमुठ्या धोरणाने काय होणार, विरोध होणार, बरोबर आहे का?
बरोबर आहे की.
किंवा जरी संमती असली तरी तो न्याय हक्कच आहे ना, पद्धत आहे ना त्याला.
हा.
हॅलो,
सर जे पाऊस यायला नाही आता मोठा पत्र्यावर, मी पत्र्याच्या घरात आहे, पाऊस यायला, आवाज यायला पत्र्यावर.
हा काय म्हणले?
पाऊस यायला लागलाय, पत्र्यावर आवाज व्हायला त्याच्या.
हा, हॅलो. तर दुसऱ्या मुद्द्याच्या शेवटी होतो की बाबा जरी तुमची संमती असेल तरी प्रकल्प.